मी साहेबांसोबत त्या दिवशी ऑफिसमध्ये होतो. त्याचवेळेस साहेबांना कामवालीचा फोन आला. साहेब मला म्हणाले की, अक्षय जा घरी, कामवाली कपडे धुत असताना बाथरूममध्ये घसरून पडले आहे, तिला उठता येत नाही, पण तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये जा. असं म्हटल्यानंतर मी साहेबांच्या गाडीची चावी घेतली आणि मी साहेबांच्या घरी निघालो. कामवाली माझी वाट पाहत बसली होती. तिच्या पायाला थोडासा मुक्का मार लागला होता, म्हणून तिला उचललं आणि हॉस्पिटलमध्ये साहेबांच्या गाडीवर मी घेऊन गेलो. मग काय, आमच्या दोघांमध्ये नक्की काय झालं आणि तिच्या पायाला मलम लावताना मी साहेबांचा ड्रायव्हर कसा तिच्यासोबत आनंद घेऊ लागलो आणि त्या कामवालीचं आणि माझं कसं रोज जमलं, रोज साहेबांना ऑफिसमध्ये सोडल्यानंतर कामवालीसोबत मी कसा आनंद घेऊ लागलो आणि आमचं प्रेम कसं खुललं, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अक्षय आहे. मी 28 वर्षांचा एक तरुण. दिसायला देखणा तर होतोच, त्याचसोबतच मी चांगला ड्रायव्हर होतो. मी आमच्याच गावामधील असलेल्या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या एका साहेबांच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून लागलो होतो. साहेब तसे दुसऱ्या गावाचे होते, मात्र आमच्या गावामध्ये साखर कारखाना आहे, त्याच्यामध्ये मॅनेजर म्हणून साहेब कामाला आहेत आणि त्यामुळे नेहमी त्यांना इथल्या नाहीतर दुसऱ्या गावाला आणि व्हिजिट करण्यासाठी इतर ठिकाणी जावं लागत असायचं. साहेब थोडेसे वयस्कर असल्यामुळे त्यांना गाडी चालवता येत नव्हती, मात्र कारखान्यातर्फेच एक फोर व्हीलर गाडी त्यांना मिळाली होती. त्या गाडीवर मी ड्रायव्हर म्हणून काम करायचो. पगार तसा खूप कमी होता, मात्र गावातल्या गावात जवळ काम असल्यामुळे मी कामाला तिथे लागलो होतो. माझ्या घरची पण परिस्थिती खूपच नाजूक होती. मी गरीब होतो. रोज सकाळी साहेबांच्या गाडीवर मी 9 वाजता जायचो आणि संध्याकाळी 5-6 वाजता मी माघारी येत असायचो. त्या दिवशी सकाळी मी साहेबांच्या घरी गेलो होतो. साहेबांना घेऊन मी ऑफिसमध्ये निघालो. त्यावेळेस कामवाली त्यांच्यासाठी एक होती, जी घरातील स्वयंपाक, कपडे धुवायची, घर स्वच्छ ठेवायची. तिला मी नेहमी पाहत असायचो. साहेबांच्या घरी जेव्हापासून मी जायचो तेव्हापासून माझी आणि तिची ओळख झाली होती. याच्या आधी एकदा मी साहेबांच्या घरी जाऊन बसलो होतो, तेव्हा ती मला चहा घेऊन आली होती आणि तेव्हा तिने तिचं नाव सांगितलं होतं. तिचं नाव गंगू होतं. दिसायला खूपच देखणी आणि तरुण होती. असले कामवाली असल्यावर साहेब काय घरातून बाहेर कधीच निघणार नाहीत. पण साहेब खूपच वयस्कर होते.
त्यांना जास्त करून जमायत नसायचं. त्यांचं कुटुंब म्हणजे त्यांची बायको गावाकडे दुसऱ्या राहत असायची, त्यामुळे ते इकडे राहायला होते. आता सिनियर असल्यामुळे कारखान्यामध्ये आणि त्या ठिकाणी त्यांची खूपच इज्जत होती. त्या दिवशी साहेबांना मी घेऊन ऑफिसमध्ये आलो. साहेब कामात असले की मी बाहेर थांबत असायचो, कारण की आमच्याच गावामध्ये मी कामाला असल्यामुळे गावातले खूपच ओळखीचे लोक भेटत असायचे. अचानक साहेबांचा मला फोन आला आणि लवकर केबिनमध्ये म्हणाले. मी म्हटलं काहीतरी काम असेल म्हणून मग मी लगेच त्यांच्या केबिनमध्ये गेलो. त्यावेळेस ते म्हटले की अरे, त्या गंगूचा फोन आला होता, बाथरूममध्ये कपडे धुवायला गेले आणि त्या साबणाच्या पाण्यावरून घसरून ती बाथरूममध्येच पडले आहे, कुठे लागले वाटतं तिला. तू असं कर, ही धर गाडीची चावी आणि तिला घेऊन जा हॉस्पिटलमध्ये. मी म्हटलं की साहेब, आता पण तुम्हाला बाहेर जायचं असलं तर? त्यावेळेस ते म्हटले की राहू दे, आज तसं काही काम नाही आणि कुठल्या प्लॅन्टवर जायचं पण नाही. मग असं कर, तू गाडी घेऊन तिला आधी हॉस्पिटलमध्ये जा आणि नंतर ये तिला घरी सोडून. मी म्हटलं बरं ठीक आहे. ती कामवाली पण आमच्या गावातलीच होती, पण माझी आणि तिची कधी एवढी ओळख नव्हती. आम्ही जास्त करून एकमेकांपासून लांब राहत असायचो. ज्यावेळेस मी घरी गेलो तीच आतमधल्या बेडवरती बसली होती. मी म्हटलं काय झालं हो? तिची साडी ओली झाली होती, याच्यावरून तर समजत होतं की ती पाण्याने भिजली पण आहे. ती म्हटली अहो बघा ना, थोडीशी मी घसरले आणि पडले, पाय लचकला आहे आणि चालता उठतासुद्धा येत नाही. मी म्हटलं अहो जपून काम करायचं. त्यावेळेस ती गंगू म्हणाली की हो अहो जपूनच करत होते, घाईमध्ये थोडंसं असं झालं. मी म्हटलं की बरं ठीक आहे, चला साहेबांनी सांगितले तुम्हाला दवाखान्यात न्यायला. त्यावेळेस ती म्हटली की राहू द्या अहो, मलम लावल्या होईल, फक्त थोडंसं दुखतंय, घरापर्यंत सोडलं तर बरं होईल. मी म्हटलं नको नको अहो, तुम्हाला उठता येत नाही, मग डॉक्टरांच्या सल्ल्याने मलम देतील ना ते. असं म्हटल्यावर मग ती म्हटली बरं ठीक आहे. तिला उठता येत नव्हतं. त्यावेळेस मी जवळ गेलो आणि मला धरून ती उठली. आम्ही एकमेकांच्या खूपच जवळ आलो होतो. पहिल्यांदाच कुठल्या बाईच्या एवढ्या मी जवळ आलो होतो. मला खूप लाजत वाटत होती, कारण की मी तसा तरुण नव्हतो. मी सगळ्यांना खूपच इज्जतीने बोलायचो आणि जास्त करून असल्या गोष्टींपासून लांबच राहायचो. मात्र तिने मला म्हटले अहो धरा तरी, पडेन मी. तिने मला स्वतःहून विनंती केली होती. मग काय, मी आता तिच्यापासून लांब पण जाऊ शकत नव्हतो. तिला मी घेऊन बाहेर आलो. बाहेर तिला बसवलं आणि मी त्यांच्या घराचा दरवाजा लावला. दरवाजा लावून मी त्यांना गाडीमध्ये बसायला सांगितलं. तिने मला सांगितलं कोणत्या दवाखान्यात घेऊन जायचं. ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये गेलो, डॉक्टर म्हटले काही नाही, जरासा थोडासा त्रास होईल, मात्र मी मलम लिहून देतो, तो मलम आता गेल्यावरती घरी लावा, असं डॉक्टर म्हणाले होते. मी म्हटलं की एवढं काय काम आहे तेव्हा मी तिला घरी सोडून नंतर दवाखान्यामध्ये जाईन आणि नंतर तिथून साहेबांची भेट घेईन असं माझं ठरलं होतं. मात्र मी तिला घेऊन तिच्या घरी आलो. तिचे घर खूपच साधं होतं. मी म्हटलं घरी कोणी नाही का दुसरं? ती म्हटली नाही, मी एकटीच राहते. त्यावेळेस मी म्हटलं तुमचं तर लग्न झाल्यागत वाटते आणि मग तुमचे मालक? त्यावेळेस ती म्हटली नाही, मी एकटीच राहते. मी पुढे काही विचारलं नाही. मी तिला घरापर्यंत सोडलं. त्यावेळेस ती म्हटली अहो इथे आलाय तर घराच्या आतमध्ये पण मला सोडा ना. तिचं असं बोलणं थोडंसं मला वेगळं वाटलं, मात्र मी जास्त विचार नाही केला. कदाचित तिला चालता येत नसेल म्हणूनच तिने असं मला म्हटले असेल असा मी विचार केला. तिला मी घेऊन तिच्या घरामध्ये आलो. घरामध्ये एक खाट होती आणि त्या खाटेवर बसताना मदत केला. अचानक माझा तोल गेला आणि मी पण खाटेवर थोडासा कोसळलो. मात्र आम्ही दोघां एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो. तेव्हा मी तिच्यापासून थोडासा वेगळा झालो. मी तिला म्हटलं की हे काय करताय? त्यावेळेस ती म्हटली की अहो थोडंसं घाईमध्ये झालं, त्यामुळे मी तुमच्या खूपच जवळ आले. मी म्हटलं की बरं असू द्या, बरं जातो आता. ती म्हटली की आता मला बरं वाटतंय, पण आता हे मलम कोणी लावायचं? माझ्या घरी तर कोणीच नाही आणि माझ्या हातातला पण थोडंसं दुखतं आहे, हातसुद्धा माझा उचलं नाही. हे पाहून मला खूपच लाज वाटली. मी तिला नको म्हणत होतो, मात्र त्यावेळेस ती म्हटली बरं बसा, मी तुम्हाला चहा ठेवते. मी म्हटलं अहो चहा नाही घेत मी. त्यावेळेस ती हसली आणि माझ्याकडे पाहून म्हटली की एवढं पण कोणी लाजत नाही, तुम्ही खूपच लाजळ आहेत. असं म्हटल्यानंतर मी तिथेच बसलो खाटेवर. तिचं घर खूपच साधं होतं, पण घरामध्ये कोणीसुद्धा नव्हतं, ती एकटीच राहायची. मी तिथे बसल्यानंतर ती चहा आणायला तिच्या रूममध्ये गेली. आतमध्ये गेल्यानंतर तिने चहा ठेवला आणि चहा घेऊन ती माझ्याजवळ आली. त्यावेळेस मी म्हटलं की तुम्ही एकट्या राहता मग कसं करमतं? त्यावेळेस ती म्हटली की मला सवय आहे एकटं राहण्याची, मला काय काही वाटत नाही. तुम्ही कुठे राहता, तुमचं लग्न झालं आहे का, असं तिने मला विचारलं. मी म्हटलं की लग्नाचं तुम्हाला काय वाटतं आहे? त्यावेळेस ती म्हटली की मला तर वाटतं आहे की नसेल झालं तुमचं लग्न. मी म्हटलं की हो, बरोबर ओळखलं, माझं लग्न नाही झालं. ती म्हटली की तुम्ही दिसायला खूपच देखणे आणि सुंदर आहात, कोणीतरी मैत्रीण 100% असेल. मी म्हटलं नाही हो, अशी कोणतीच मैत्रीण नाही माझ्याकडे.
ती म्हटली की अहो, तुम्ही एवढे देखणे आहात, कोणी पण सहज मैत्री करेल तुमच्याशी, कशी मुलगी हवी आहे तुम्हाला? ती वेगळ्याच विषयावर बोलू लागली. मी म्हटलं तसं काही नाही, बरं जाऊ द्या, उशीर होतोय. अहो थांबा की. त्यावेळेस ती म्हटली की अहो थोडासा मलम लावता का, कारण की आता माझं पाय खूपच दुखू लागलं आहे. तिने मला विनंती केली होती. हे पाहून मी आता नाही म्हणू शकत नव्हतो. मग काय, त्यावेळेस मलम लावताना मी तिचं सौंदर्य पाहिलं आणि मी खूपच घायाळ झालो. इतकं सुंदर आणि कोणालाच मी आजपर्यंत पाहिलं नव्हतं. ती जशी वरून होती त्याच्यापेक्षा अजून जास्त देखणी आणि सुंदर होती. माझ्या आयुष्यात हा पहिलाच अनुभव होता जे मी असं काहीतरी करत होतो. मी खूपच तिला लाजत होतो. ती म्हटली आता लाजू नका. मी म्हटलं इथे कोणी आलं तर वेगळाच आपल्याला संशय घेईल. ती म्हटली की तुम्ही इकडे इतके घाबरता, अहो आपलंच घर आहे, इथे कोणीसुद्धा येणार नाही, स्वतःच असल्यासारखं समजा. मग काय, मी पण मग लगेच आनंद घेऊ लागलो. त्याच वेळेस कोणीतरी आल्याचा आवाज झाला, मात्र कोणीसुद्धा आलं नव्हतं. घरासमोरून रस्ता होता आणि तिथून जात होते. ती म्हटली की बाई गं, कोणीतरी यायची मला पण भीती वाटते, असं करा तुम्ही तो दरवाजा लावून घ्या, कारण की आपल्या मनात तर काही नाही, पण समोरच्याच्या मनात कधी काय येईल सांगता येत नाही. मी म्हटलं बरं ठीक आहे. मी दरवाजाची कडी लावली आणि तिच्याजवळ जाऊन बसलो. त्यावेळेस मात्र ती वेगळ्याच धुंदीत होती. तिच्या मनात वेगळंच काहीतरी होतं हे मात्र मला समजलं. मी म्हटलं हे काय करताय? ती माझ्या खूप जवळ आली होती. नकळत माझ्या मनात पण तिच्याविषयी प्रेमाच्या एक वेगळ्याच भावना दाटून आल्या होत्या. त्यावेळेस ती मला म्हटली तुम्हाला एक बोलू का? मी म्हटलं की हा बोला ना. ती म्हटली मला तुम्ही खूपच आवडता, रोज मी तुम्हाला पाहते आणि असं वाटतं की एकदा तरी तुमच्याशी बोलावं, पण माझ्या मालकांचा स्वभाव खूपच रागीट आणि कडक आहे. त्यांना जर माझ्यामध्ये काही वेगळं वाटलं तर ते लगेच मला सोडून देतील आणि कामाला येऊ नको म्हणतील. मी म्हटलं की होय का, आवडतो म्हणजे? ती म्हटले की मला तुम्हाला पाहिलं तर माझं मन कासावीस होतं, असं वाटतं तुमच्याकडून आनंद घ्यावा. खरं तर कारण वेगळंच होतं, मला काही लागलं वगैरे नाही आणि मी काही बाथरूममध्ये घसरून पडले नव्हते, मात्र तुमच्या मला जवळ यायचं होतं म्हणून मी हे सगळं नाटक केलं. हे ऐकून मला आश्चर्याचा धक्काच बसला की हिने फक्त स्वतःसाठी असं केलं होतं. मात्र आता मी खूपच पुढे गेलो होतो आणि तिथून पाठीमागे येणं मला काही जमणारच नव्हतं. ती म्हटली की मला तुमच्याजवळ यायचं होतं, तुमच्याकडून आनंद घ्यायचा होता म्हणून मी असं केलं. मी म्हटलं की एवढा मी आवडतो का? ती म्हटली की हो, तुमच्यासाठी मी काही पण करायला तयार आहे.
हे सगळं तिने नाटक केलं होतं. माझ्याकडून तिला खरं सुख घ्यायचं होतं. आता मग काय, मी आता थोडीच थांबणार होतो. ओठांवर ओठ टेकले आणि प्रेमाची कळी खोलत गेली. आमच्यामध्ये एक सुंदर नातं तयार झालं, जे की प्रेमाचं. तिला ह्या गोष्टीचा खूप अनुभव होता, मात्र माझ्यासाठी नवीन होतं. मी नवखा तरुण होतो. मात्र तिने मला एक वेगळ्याच प्रकारे आनंद द्यायला सुरुवात केली आणि मला पण खूप सुख मिळू लागलं. वेड्यासारखं ती मला प्रेम करू लागली आणि मग काय, मी पण वेड्यासारखं माझ्याकडून तिला प्रेम मिळू लागलं होतं. ती माझ्याकडून आनंद घेऊ लागली होती. हळूहळू मी पण चालू झालो आणि सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागलो. तिची होणारी तळमळ ह्याच्यावरून समजत होतं की ती माझ्यासाठी किती अगदी सुख घेते, ते माझ्यासाठी किती उतावीळ आहे ते. त्या दिवशी मी दिवसभर चांगला तिच्यासोबत आनंद घेऊ लागलो. साहेबांचा फोन आला आणि म्हटले की एवढा वेळ लागतो का हॉस्पिटलमधून? त्यावेळेस मी म्हटलं, अहो तिला थोडंसं जास्त लागलं होतं, त्यामुळे तिला घरी पोचवलं आणि आता तुमच्याकडेच येतोय ते. त्याच वेळेस ती म्हटली की मला तर वाटतंय तू माझ्यापासून जाऊच नाही, असाच थांबावा. मी म्हटलं की हो, उद्यापासून असंच काहीतरी बहाणा करून मी तुझ्याकडे येत जाईन आणि कामाच्या वेळेस पण तिकडून तर पगार, पण इकडून तर तुझ्यासोबत आनंद घेईन. तेव्हापासून कामवाली आणि मी ड्रायव्हर आम्ही दोघं सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव घेऊ लागलो. ज्यावेळेस साहेब काही कारणानिमित्त त्यांच्या घरी जायचे तेव्हा आठवडाभर मी तिच्यासोबत साहेबांच्या घरी आनंद घ्यायचो आणि कामवालीला सुंदर क्षणाचे असे सुंदर अनुभव देत राहायचो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.